आपली नवीन शिक्षा नीती आपली भारतीय मूल्य जे आहेत त्या मूल्यांचं संवर्धन करत, भारतीय मूल्यांचं रोपण करत आणि आपल्यातलं भारतीयत्व जागृत करत, परंतु वैश्विक अशा प्रकारचा एक विद्यार्थी कसा आपल्याला तयार करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न या नवीन शिक्षा नीतीच्या माध्यमातून आपण करतोय. तुमच्याकडे डिग्री कुठली आहे महत्वाचं नाही आहे, तुमच्याकडे कौशल्य कुठलं आहे महत्वाचं आहे. आज मला सांगताना आनंद वाटतो, महाराष्ट्रामध्ये आपल्या मुलींकरता उच्च शिक्षण पूर्णपणे मोफत करण्याचं काम आपल्या सरकारने केलं. आज माझी एखादी मुलगी KG to PG त्या ठिकाणी मोफत शिकू शकते.
खूप शिका, आपल्या पाठीशी आहे आपले देवेंद्र काका. खूप शिका, आपल्या पाठीशी आहे आपले देवेंद्र काका.
आपण जवळपास 80,000 कोटी रुपये, 80,000 क्रोर्स हे शिक्षणाच्या वेगवेगळ्या योजनांवर या ठिकाणी खर्च करतो. माझी शाळा सुंदर शाळा असा एक उपक्रम सुरू केलेला आहे की ज्या उपक्रमामध्ये एक कॉम्पिटिशन तयार झालेली आहे. पोलीस व्हायचं आहे, व्हेरी गुड, त्याला पोलीस व्हायचं आहे. आणि आता जे काही मुख्याध्यापक वगैरे आहेत हे सरकारचे पैसे तर वापरतातच, पण समाजातनं देखील पैसे गोळा करून आणि त्या ठिकाणी लोकवाटा घेऊन आणि चांगल्या प्रकारे आपली शाळा झाली पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न हा या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी कौशल्य विकास आणि उद्योगिता याकरता देखील चांगल्या प्रकारच्या व्यवस्था या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आपण उभ्या करू. प्रायमरी एज्युकेशन टू सगळं युनिव्हर्सिटी एज्युकेशन एकत्रित जर आपण खर्च पाहिला तर महाराष्ट्र एवढा खर्च कोणीच करत नाही. कल के भारत का जो सपना हम देखते हैं वो सपना निश्चित रूप से पूरा होगा और उसके लिए मैं आप सभी को बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं.
भारत माता की.